धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने अकोला रोजगार मेळावा 2025 हा भव्य रोजगार व करिअर मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला. हा मेळावा भारतीय बौद्ध महासभा, तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी, प्राध्यापक स्वप्नील प्रकाश बोरकर संचालित विजडम अकॅडमी आणि जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. 12 ऑक्टोबर 2025 रोजी हॉटेल इंद्रप्रस्थ टॉवर, दुर्गा चौक, अकोला येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे सचिव विष्णुदास मोंडोकर, भारतीय बौद्ध महासभेचे PG Wankhede, प्राध्यापक स्वप्नील बोरकर, डॉक्टर धर्मेंद्र राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अंजलीताई आंबेडकर यांनी आयोजकांनी केलेल्या उत्कृष्ट नियोजनाचे कौतुक करीत रोजगार निर्मितीसाठी ग्रामीण भागात भव्य रोजगार मेळावा आणि करिअर मार्गदर्शनसाठी जिल्हा परिषद अकोलाच्या वतीने व्यासपीठ उपलब्ध करून देणार असल्याचे अजिंक्य भारत न्यूजशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी पल्लवी. भारतीय बौद्ध महासभा आणि तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी तसेच प्राध्यापक स्वप्नील बोरकर संचालित विस्डम अकॅडमी या सगळ्या संस्थांच्या मार्फत आज अकोला जिल्ह्यात इंद्रप्रस्थ हॉल टॉवर येथे रोजगार मेळावा आणि भव्य करिअर मार्गदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि खास उद्घाटनकर्त्या प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा झालाय. मी अंजलीताईला विचारू इच्छिते की आपण सुद्धा प्राध्यापिका म्हणून बरेच वर्ष काम केलंय. सध्या या मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी यांनी जी प्रयत्न केले याविषयी आपली भूमिका काय?
वंचित समूहातील युवकांचं, युवतींचं बेरोजगाराचं प्रमाण खूप वाढत आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी हा जो मेळावा आयोजित केला आहे त्याच्याबद्दल सगळ्या आयोजकांचं पहिलं मनपूर्वक अभिनंदन. आणि ग्रामीण भागातील बेरोजगार युवकांपर्यंत ही सेवा पुरवण्यासाठी आणि बेरोजगारी कमी करण्यासाठी अशा मेळाव्यांचं आयोजन करायला वंचित बहुजन आघाडी आणि जिल्हा परिषद निश्चितपणे त्याच्यामध्ये मदत करेल, त्याच्यासाठी आम्ही कृतीशील राहू. आज मला या तिन्ही आयोजकांचं, विस्डम अकॅडमी, तीक्ष्णगत मल्टीपर्पज सोसायटी आणि विशेषतः भारतीय बौद्ध महासभा या सगळ्यांचं अभिनंदन करायचं की आरोग्याचं क्षेत्र असेल, AI सारखं नवीन क्षेत्र असेल, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री असेल, लाईफ इन्शुरन्स असेल किंवा कृषी क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रामधल्या छोट्या छोट्या रोजगाराच्या संधी आणि त्याची टेक्निकल माहिती बेरोजगार युवकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने आजचा खूप मेळावा महत्वाचा होता आणि सगळ्यांचं पुन्हा अभिनंदन. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अकोल्यातल्या सगळ्या बेरोजगार युवकांना माझं आवाहन आहे की या संधीचा त्यांनी फायदा घ्यावा. आज 7 वाजेपर्यंत हा उपक्रम चालणार आहे आणि निश्चितपणे त्याचा लाभ उठवावा.
अजिंक्य भारत वृत्तपत्राचं आपल्या हस्तेच उद्घाटन झालं होतं आणि आता डिजिटल क्षेत्रात Ajinkya Bharat News यांनी पाय ठेवलाय, याविषयी आपल्या काय शुभेच्छा असतील?
अजिंक्य भारतच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. तर ह्या होत्या प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर. नक्कीच हा मेळावा त्यांनी सांगितल्याप्रमाणे 7 वाजेपर्यंत आहे, त्यामुळे लवकरात लवकर इथे येऊन आपलं नाव करा, कारण ताईंनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या नॉलेज बद्दल म्हणजे तुमच्यासोबत असलेलं शिक्षणासोबत कौशल्य, स्किल सुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि एकमेव व्यासपीठ या संस्थांनी उपलब्ध करून दिल्यामुळे Ajinkya Bharat News सुद्धा आवाहन करेल की आपण त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. रोजगार मेळाव्यामध्ये अनेक युवकांनी आता आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत की त्यांना या मेळाव्याबद्दल काय वाटलं ते. माझ्यासोबत अनेक युवती आहेत, आपण विचारूयात त्या कुठून आल्यात. तुम्ही कुठून आलात?
मी तेल्हारावरून आले.
बरं, नाव काय आपलं?
अश्विनी वाकोडे.
तर व्हिजिट केलाय तुम्ही प्रत्येक स्टॉलला, कसा अनुभव आहे?
हो. खूप छान अनुभव आला आणि नवीन काहीतरी माहिती पडलं आणि खूप काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्याबद्दल माहिती पडलं. तर आयोजकांचे खरंच खूप धन्यवाद मनापासून.
या अशा प्रकारे, बरं, अशा प्रकारचे मेळावा झाले पाहिजे आयोजित?
हा, नक्की व्हायला पाहिजे. आता तर डिस्ट्रिक्ट लेवलला झाला आहे, असे तालुका लेवलने पण जर झाले तर बरं होईल, कारण मी तालुका लेवलने बिलॉंग करते.
डिस्ट्रिक्ट लेवलला झालाय, तालुका लेवलला सुद्धा झालं पाहिजे. आणि आजच्या या मेळाव्याच्या उद्घाटनकर्त्या आदरणीय प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर ह्या होत्या, त्यामुळे त्यांनी सुद्धा ही इच्छा व्यक्त केली आणि त्याला समर्थन सुद्धा दिलंय की जिल्हा परिषद आणि वंचित बहुजन आघाडीचं सुद्धा सहकार्य असेल की ग्रामीण भागातील युवक युवतींना अशा संधी उपलब्ध करून देण्यासाठी. तू इथे आली आहेस तर कुठल्या स्टॉलला व्हिजिट केलं होतं?
मी SBI लाईफला व्हिजिट केलं होतं. त्यांनी पण खूप छान मार्गदर्शन केलं आणि त्यांनी ते सांगितले मला कॉल करणार.
बरं, छान वाटलं?
छान वाटले.
ओके, तुम्ही कुठल्या स्टॉलला व्हिजिट केलं?
मी SBI ला दिलं आणि NIT ला दिलेले आहे.
बरं, काय काउन्सिलिंग व्यवस्थित होतंय?
हो, छान, एकदम मार्गदर्शन एकदम छान केलं आणि एक अपॉर्च्युनिटी मिळाली, असं एक प्लॅटफॉर्म मिळालेला असं वाटत आहे.
याचं एक समाधान आहे. बरं, प्रोसेस काय सांगितली तुम्हाला?
प्रोसेस त्यांनी रिझ्यूम वगैरे घेतला आमचा आणि मग कॉल वगैरे करून, कॉन्टॅक्ट करून ते आम्हाला सांगते काय.
तर अद्यापही वेळ गेलेली नाही. अब्रॉडमध्ये जर तुम्हाला म्हणजे परदेशात जाण्याची संधी आहे, 5 ते 7 या वेळेत आणि 5 पर्यंत तुम्ही तुमचे रिझ्यूम वेगवेगळ्या या संस्थांना, कंपन्यांना देऊ शकता. ते तुम्हाला प्लेसमेंटसाठी कॉल करतील, इंटरव्ह्यूसाठी. तर thank you so much की आपण आपल्याशी आमची सगळी जी मंडळी आहे खास तुमच्यासाठी आले की अजिंक्य भारत न्यूजने हा खास प्रयत्न केला की रोजगाराच्या वाटा ज्या आहेत त्या मोकळ्या करून देण्यासाठी या संस्थांच्या पुढाकाराला तुमच्यापर्यंत आणण्याचा. नक्कीच तुम्हाला हा विशेष रिपोर्ट कसा वाटला, प्रतिक्रिया नक्की कळवा. कॅमेरा पर्सन मुकेश डोके सोबत अजिंक्य भारत न्यूज साठी पल्लवी डोंगरे.